जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभानिवडणुकीनंतर नंदुरबार जिल्हापरिषदेच्यासत्तेत सत्तांतर होण्याच्या चर्चेला वेग आल्याने या चर्चेला पूर्णविराम. माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार एडवोकेट केसी पाडवी यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सत्तेत कोणताही बदल होणार नसल्याचा केला खुलासा. नंदुरबार लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या विजयामागे भाजपाच्या ताब्यात असलेल्या जिल्हा परिषदेमधील गोंधळ कारणीभूत असल्याने नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये सत्तांतर करणार नसल्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एडवोकेट आमदार केसी पाडवी यांनी स्पष्ट केले आहे. भाजपाच्या डॉक्टर हिना गावितांच्या पराभवानंतर जिल्हा परिषदेमध्ये भाजपच्या गावित गटाची सत्ता असून, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची दुसरी कन्या डॉक्टर सुप्रिया गावित या जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. त्यामुळे लोकसभा काबीज केल्यानंतर नाराजांना गळाशी लावून काँग्रेस सत्तांतर करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. मात्र काँग्रेसने याबाबत स्पष्ट नकार दिला असून, आमच्या विजयाला जिल्हा परिषदेचा भोंगळ कारभाचा हातभार असल्याने याच जिल्हा परिषदेच्या भोंगळ कारभाराच्या जोरावर आम्ही विधानसभाही जिंकू, त्यामुळे सत्तांतर करण्याचे कारणच नसल्याचे सांगत आम्ही जिल्हा परिषद कारभारात ढवळाढवळ करणार नाही. विधानसभेनंतर काँग्रेस नंदुरबार जिल्हा परिषदेची निवडणूकही जिंकेल, असा विश्वास एडवोकेट आमदार केसी पाडवी यांनी व्यक्त केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जे जिंकलो, लोकसभा जिंकण्याचं कारणसुद्धा जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषदेमधला जो गोंधळ आहे तो गोंधळ कायम राहिला तर जसे लोकसभा जिंकलो तसं विधानसभासुद्धा आम्ही जिंकू. त्यामुळे सत्तांतरण करण्याचं काही कारण नाही. सत्तांतरण जे आहे तेच चालू ठेवावं आणि कुठेही त्यांना जिल्हा परिषदमध्ये ढवळाढवळ करण्याचं काही कारण नाही. आणि जिल्हा परिषद आता घेऊन करणार काय, आणि त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आम्ही कुठेही ढवळाढवळ करत नाही आणि आम्हाला परिवर्तन सत्तांतरण करण्याची गरज आत्ता वाटत नाही आहे. आणि आपोआपच विधानसभा जिंकू, विधानसभा जिंकल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुकाचा जिंकू आणि इथे मेजॉरिटीने आम्ही निवडून आल्यानंतर तिथे आमची सत्ता बसेल याची मला खात्री आहे.